हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे, ती म्हणजे गरमागरम चायपासून. माझी दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा चायपासून संपतो. त्यामुळे एक कप भर नसला, अर्धा कप तरी असला तरी मला चाय लागतो, कारण की चायनी माझा पूर्ण अख्खा दिवस जो आहे ना तो फ्रेश आणि खूप जास्त मला पॉझिटिव्ह थिंकिंग असं माझ्या लाईफमध्ये चालू असते. त्यामुळे चाय बस मस्ट इम्पॉर्टंट माझ्या लाईफमध्ये. चायशिवाय काही नाही आणि त्यामध्ये मी कुठल्याही प्रकारे बदलही करू शकत नाही. चाय हा सकाळी आणि सायंकाळी मला दोन्ही वेळेस लागतो. तर चला आता ब्लॉग स्टार्ट करायला घेत आहे. इव्हनिंगचे जे कामं होते आणि चला आता मी ते कपड्याचे जे घड्या वगैरे करून आहे, फ्रेश वगैरे झाले आहे. आणि चला आता आपलं जे रुटीन आहे नेहमीचं, तर चला म्हटलं त्याच्याकडे वळूया. तर जे काही कपडे आहेत ना, आज कपडे हातानेच वॉश केले, कारण की बरेचसे कपडे होते ते युनिफॉर्म वगैरे हे मशीनमध्ये होत नाही आहे, त्याच्यामुळे होईल तितकं हाताने करते. आणि ज्यावेळेस कामं जर असले तर भरपूर, तर त्यावेळेस मशीनचा उपयोग करते, कारण मशीन आहे त्याचाही यूज झालाच पाहिजे. आणि भरपूर म्हणजे वीकमध्ये एक वेळा तरी मी मशीन एक किंवा दोन वेळा, जास्तीत जास्त दोन वेळा लावते. आणि जर थोडेफार कपडे असले तर मग हाताने वगैरे मी धुवून टाकते. जर फार कपडे असले आणि मी घरामधले फारसे असे कामं वगैरे काढले तर मशीनचा वापर करते, कारण की ती आहे आणि यूजमध्ये यायलाच हवी. तर असं माझं ठरलेलं असते. चला तर हे कपडे धुवून घेतले. मेन म्हणजे कसं राहिलं, हिची स्कूल बॅग होती, टिफिन बॉक्स होता, हे पण होते, ते म्हणजे हे सगळे मला हाताने वॉश करावं लागले. तर इथं कपड्यांचे घड्या करून झाल्या, जे जागचे जागी कपडे वगैरे सगळे ठेवून दिले आहे. आणि प्लस खालून मी भाजीपाला वगैरे घेऊन आली आहे, तर तो व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि कपाटामधून वरचा जो दिसत असेल ना, त्याच्यामध्ये पूर्ण तिच्या युनिफॉर्मचंच राहते. म्हणजे जसे युनिफॉर्म वगैरे जे काही कपडे राहतात ना शाळेच्या व्यतिरिक्त, तेच मी तिथे ठेवते. जसं एखाद्या वेळेस मला गडबड असली किंवा तिला म्हटलं तर तू घेऊन येतो, तर इझिली तिला दिसेल आणि ते घेऊन येईल अशा विचाराने मी ते सामान ठेवत असते. आणि तिला ते म्हणजे हा विचार घेऊनच ठेवते की ते एखाद्या वेळेस मला काम असलं आणि तिला सांगितलं, तिला ते पटकन मिळो, त्यामुळे ते मी तसंच लावून ठेवलेले असते. तर चला ते सगळे आता कामं आवरले. आता किचनमध्ये, किचनचं कसं झालं, 2 दिवस फ्रीज बंद होता, त्याच्यामुळे आता म्हटलं फ्रीज क्लीन करून घेऊ, कारण की अशा फ्रीजमध्ये मला भाजीपाला Store करून ठेवायचा नव्हता. त्यामुळे चला हे करून घेऊया. बर्फ तर इतका जमला होता, तुम्ही ना लास्टवाल्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. तर चला मी पूर्ण फ्रीज आधी खाली करून घेते, म्हणजे कसं होईल ते ठेवायला थोडंसं सोयीस्कर होईल. आणि थोडंसं नाही का माझं फ्रीज जे आहे ना वरचं, त्याचा डोर नाही का थोडंसं तुटलं आहे, आणि त्याच्याकडे जास्त काही लक्ष देऊ नका. पण ठीक आहे, जे काम होत आहे फ्रीज आपले भाजीपाला किंवा जे काही वस्तू आहेत ते थंड होत आहे, म्हणजे तो आपलं काम करत आहे ना, तर चला चलू द्या, काम होत आहे आपलं तर. कारण की आता दूर दूरपर्यंत विचार केला नाही की नवीन फ्रीज घ्यायचा म्हणून काम होत आहे, तर तेच खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपला भाजीपाला जे काही आपण ठेवतो ते छान फ्रेश राहत आहे, तर बस त्याच्यामुळे मग काही तुम्ही घ्यायचा काही विचार सध्या तरी नाही आहे. तर जे काही सामान आहे मी ते पूर्ण फ्रीजमधले काढतो, म्हणजे तो सोपायला, पुसायला आणि क्लीन करायला थोडंसं आपल्याला इझी होईल. तर मी एक एक वस्तू पूर्ण बाहेर काढून घेतल्या आणि मस्त असं क्लीन करून घेतलं आहे. आणि तुम्हाला साईडला जे कंटेनर दिसत असेल ना, ते ऑनलाईन मी परचेस केले आहे. मीशो, फ्लिपकार्ट तुम्ही कुठूनही करू शकता. तर खूप छान आहे, त्याच्यामध्ये भाजीपाला फ्रेश आणि जास्त कालावधीसाठी राहते. तुम्हाला साईडला दिसत असेल तर ते म्हणजे कसं राहते, त्याच्याखाली एक नाही का अशी नेटसुद्धा दिली आहे, तर जाडी किंवा नेट आपण काहीही म्हणू शकतो, ती दिली आहे. त्यामुळे कसं होते, ते भाजीपाल्यामध्ये जो एक्स्ट्रा जो पाणी वगैरे असेल ना ते खाली उतरते, त्यामुळे तो भाजीपाला ना जास्त वेळ राहू शकतो. आणि जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही टिश्यू पेपर किंवा आपले साधेवाले पेपर तिथं असं काय नाही आहे की टिश्यू पेपर असते विकत आणून ठेवल्यापेक्षा ठीक आहे, आपल्या घरामध्ये न्यूजपेपर आता तुम्ही ते सुद्धा त्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि छोटीशी बास्केट दिसत असेल ना, त्याच्यामध्ये माझे कॉटनचे जे कपडे आहेत आता आपण लावत नाही किंवा ते वेस्टेज झाले आहेत, तर मी त्याला नाही का छोट छोट साईडमध्ये कट करून त्या बास्केटमध्ये ठेवते. म्हणजे विकत आणल्यापेक्षा ठीक आहे, आपल्या घरात आहे, त्याच्यामुळे ते कॉटनचे यूज होतात. म्हणजे जास्त दिवस नाही, पण थोडा जरी यूज केले आणि टाकून दिले तर काही हरकत नाही. त्यामुळे मी तसे विकत न आणता मी घरातलेच कपड्यांचे ते करत असेल. त्यासाठी मी एक छोटीशी अशी बास्केट बनवली आहे, म्हणजे ते इकडं तिकडं पडून किंवा त्याचा पसारा दिसणार नाही त्यासाठी. आणि चला आता फ्रीज आता ऑन करतो आणि पुसून वगैरे आपला फ्रीज झाला आहे. आता त्याच्यामध्ये सर्व सामान मी ॲड करते. आणि जी आपल्याच मी ऑनलाईन हे नाही का म्हणजे तर भरपूर वर्ष झालं त्याला घेऊन, जी ऑनलाईन मी हे नाही का असं मॅट घेतलं आहे, ॲक्च्युली त्याला मॅटर्स म्हणतात असंच काहीतरी आहे नाव. तर मी ते पूर्ण क्लीन वगैरे करणार आहे. आणि माझ्याकडे हे चॉकलेटचे बॉक्स आहेत, मग ते बाहेर थोडंसं विचित्र वाटतात कारण की सगळे वेगवेगळ्या व्हेरायटीचे दिसतात, त्याच्यामुळे नाही का फ्रीजमध्ये ठीक आहे दिसतही नाही आणि तेवढं आपलं कमी पैसेत म्हणजे छान होत आहे, वेस्टेज केल्यापेक्षा तिथे यूज होत आहे. तर त्याचं पाणी वगैरे पडलेलं होतं त्याच्यामध्ये पण मी क्लीन करून घेतलं आहे. एकामध्ये खोबरं आणि एकामध्ये चिंच, कारण की आमच्याकडे आठवड्यातून एक वेळ चिंचेची चटणी किंवा महिन्यातून 2-3 वेळा तरी बनते. आणि मला आंबट चिंबट तसं खायला खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे ते चिंच असते, इच्छा झाली तर खायचं. तर चला तर हे मी स्टोअर करून ठेवते. साईडला हा ग्रीनवाला तुम्हाला डब्बा दिसत असेल, तर हा बॉक्सेस मी इतका बघितला ऑनलाईन, इतका बघितला, नंतर कधीतरी मिळाला. म्हणतात ना ते सबर का फल मिठा होता है असंच काहीतरी, कारण की माझं खूप जास्त प्रॉब्लेम व्हायचा. मी एक बास्केट घेतली, बास्केटमध्ये नाही का पॉलिथिन ठेवायची, त्याच्यावर जे काय पूर्ण अंडे वगैरे ठेवायचे. एक पॉलिथिन ठेवायचं कारणही असंच, कारण की एखादं अंडं जर फुटलं तर ते खाली येऊ नये आणि आपलं पूर्ण फ्रीजला वास किंवा पूर्ण खराब व्हायला नको, त्याच्यामुळे नाही का मी ते पिशवी वगैरे अशी खाली ठेवायची. तर मग मी खूप शोधली, खूप शोधली, खूप शोधली, I think मला ते मिशोवर मिळालंच आणि मग मी ते घेऊन टाकली. आणि जवळजवळ ते छोटे मोठे असे दोन्ही आहेत, तुम्हाला जसं पडवेल तसं. जवळजवळ याच्यामध्ये 30 ते 32 अंडे जवळपास येतात, त्याच्यामुळे मग मी तोच घेऊन टाकली आहे. आणि खूप तुम्ही कुठेही ठेवू शकता आणि पेसही खूप कमी लागतो, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवून दिला आहे. त्याच्यावर मी छोटे मोठे आणखीन डबेसुद्धा ठेवू शकतो. तर अशा प्रकारे मी तो घेतला आहे आणि तुम्ही कुठेही ठेवू शकता, तो खूप छान आहे. चला तिथं भाजीपाला जो मी आता घेतला, कॅम्पमध्ये आले होते दादा, त्याच्यानुसार मी भाजीपाला वगैरे घेतला. चला म्हटलं स्टोअर करून घेऊया. तर मी हे बास्केट वगैरे काही धुतले नाही आहे, कारण की मग ते वाढवेल किंवा आणि भाजीपाल्याचे भाव भरपूर वाढले आणि मला कुठल्याही प्रकारे हा उद्यावर न्यायचं नव्हतं, मला जे काम होतं ते आजच करायचं होतं. जर उद्या करेल त्यातला अर्धा भाजीपाला मग फेकत जाते आणि भाजीपाल्याचे भाव माहिती तुम्हाला आणखीन वाढत आहे, त्याच्यामुळे म्हटलं होईल ते मी पुसून घेतलं. आणि शक्य जितके भांडे माझ्या एकूण धुणं झाले आहेत मी ते धुवूनही साईडला ठेवले आहे. तर इथं मेथी आणि मेथी आणि इथं चवळीची भाजी आहे, मी ते सुद्धा तोडून घेत आहे. आणि मेथी मी स्टोअर कशी करून ठेवते, माझ्याकडे एक डब्बा आहे, तर असा आपण जो ज्याच्यामध्ये काही आपण स्टोअर करून ठेवतो अशा प्रकारे माझ्याकडे डब्बा आहे, तर मी त्या डब्यामध्ये ठेवते. आणि खाली आधी मी टिश्यू पेपर ठेवते. हा माझा झाला एक वैयक्तिक प्रश्न आहे, मी सांगत आहे. फक्त टिश्यू पेपर ठेवते आणि त्याच्यावर मी सांबार ठेवते, मग त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे असेल ते निघून जाऊ शकते. आणि अशा प्रकारे मी ठेवते. भरपूर जण कसे करतात, सांबार तोडून त्याला धुवून कॉटनच्या कपड्यावर वाळवून वगैरे ठेवता, पण तो जास्त कालावधीसाठी राहत नाही असं मला वाटते. बरं असं सगळ्यांचे वेगवेगळे विचार, ज्याला जसं पटते तो तसं करते, पण मी सांगत आहे अशाने जास्त वेळ जास्त कालावधीसाठी राहतो.
तर असो, तिथे मी चवळीची भाजी वगैरे ठेवून देत आहे. आणि अशा प्रकारे मी माझा जो आहे ना भाजीपाला फ्रीजमध्ये Store करून ठेवतो, तो जास्त कालावधीसाठी फ्रेश राहते. आणि ते जरा चवळीची भाजी जी आहे ना ते तोडून वगैरे घेत आहे. आणि भाजीपाला बाकीची कामं करता करता बघू शकता तुम्हाला विंडोमध्ये दिसेल पूर्ण रात्र झाली, म्हणजे आपल्या स्वयंपाकाची सुद्धा वेळ झालीच आहे. तिथं भाजी वगैरे Store झाली आहे. आणि बघू शकता हे डबे नाही का खूप छान आहे, भाजीपाला खूप छान राहतात. आधी मी पण प्लास्टिकच्या पिशव्या यूज करायची, पण मग आता ते कसं ओपन राहतं, त्याच्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवणं काही शरीरासाठी योग्य नाही आहे. त्याच्यामुळे मग मी थोडंसं ते बघत बघत गेली मिशोवर आणि मला ते मिळालं, त्याच्यामुळे मग मी अशामध्ये ठेवायला गेली. आणि मिरची Store करताना त्याचे जे नाकं आहेत ना, नाकं की देठं जे काही म्हणत असाल ते मी काढून Store करते. जास्त करून जवळजवळ 2 आठवडे तरी ते मिरची एकदम फ्रेश राहते. आणि असा पसाऱ्यामध्ये किचन स्वयंपाक करायचा बिलकुल इच्छा होत नाही, त्यामुळे ते आधी क्लीन करायला घेतलं आणि नंतर मग स्वयंपाक करायला घेऊया. तर चला इथं मी जे आपलं भाजीपाला वगैरे ते सर्व कामं आवरून घेतले. आणि ज्यांना वाटत असेल ना आम्ही दोघीच राहतो घरात कामं नसेल, तर हा ब्लॉग तुम्हाला बघून कळलंच असेल असं काही नाही आहे. कामं इतके निघतात, फक्त ती काढावी लागतात आणि मन देऊन ते करावे लागतात. त्यामुळे आपला अख्खा दिवस कमी पडतो, म्हणजे दिवसातून 24 तास असतात ना ते सुद्धा कमी पडतात, म्हणजे एवढी आपल्याकडे कामं निघत राहतात असं आहे. तर चला स्वयंपाकाला बनवायला घेते. स्वयंपाकाला काही नाही, जे सकाळी बनवलं तेच बनवणार आहे, कारण की मी थोडीशी तूर, थोडीशी नाही थोडी जास्तच मी नाही का भिजत ठेवली होती, त्यामुळे मग थोडीशी बनवली. आणि म्हटलं चला, आणि कसं सकाळचं संध्याकाळ म्हटलं ठीक आहे नाही, त्यामुळे थोडंसं साईडला काढली. आता पण पुन्हा तेच बनवून घेऊया. तर त्यामध्ये फक्त मी एक आलू ॲड केला आहे, म्हणजे तूरच आहे, तुरीमध्ये फक्त एक आलू ॲड केला आहे. आणि हळद मीठ मी टाकत असते. हळद मीठ टाकायचं कारण नाही सांगते, कारण की हळद टाकली तर सिट्टीमधून पाणी नाही का जास्त बाहेर जात नाही एक, आणि मीठ टाकल्याचं कारण म्हणजे जे काही आपण त्याच्यामध्ये कुकरमध्ये लावतो ते लवकर शिजून येते. म्हणजे हे ठीक आहे, माझ्या आईने सांगितले आहे. म्हणजे छोट्या मोठ्या टिप्स होईल तितके मी तुम्हाला सांगत असते, ज्ञान सांगितल्याने वाढत असते, तसंच माझं आहे. तर चला आता इथे मी ठेवून दिलं आहे. आणि हा लोखंडाचा पॅन आम्ही रोडवर जाताना मला दिसला आणि मला तो प्रचंड आवडला. लोखंडाचा होता, नॉनस्टिक तवा तर मिळतेच, पण लोखंडाचा मिळाला तर मी ते 2 घेतले, ज्यामध्ये मी नेहमी तळून वगैरे काढते, आणि एक छोटा घेतला तडका पॅन यूज करण्यासाठी. चला तर इथे बघून घेते आपली तुरी छान अशी पैकी मेल्ट झाली आहे, म्हणजे शिजून झाली आहे. तर मी ते कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवली आहे. सिम्पल कुठल्याही प्रकारे मी जास्त असे मसाले मी खूप जास्त तर कमी केले आहे. तर तेल छान गरम झालं की जिरं, मोहरी आणि तमालपत्र, 2 तेजपान असं मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि मग कांदा, लसणाच्या कड्या. तर आधी मी लसण Store करून ठेवायची, आता इतक्यामध्ये कारण की हे पण नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही का लागेल तेव्हा आयत्या वेळेस 2-3 कड्या अशा काढून घेते आणि टाकत जाते. जर हे असले तर थोडंसं नॉनव्हेजचं वगैरे प्रमाण वाढते, त्याच्यामुळे नाही का मग होते. आणि मला नाही, मला आठवड्यातून एक वेळ जरी असलं नॉनव्हेज वगैरे तर काही हरकत नाही. आणि बरेच दिवस झाले आता बनवलंसुद्धा नाही आहे. तर चला मी कांदा वगैरे टाकून घेतला. हे असले तर यांना नॉनव्हेज यांचं खूप जास्त फेवरेट आहे, त्याच्यामुळे ते वीकमध्ये 1 या 2 वेळा तरी बनतेच. तर चला इथे कांदा वगैरे छान कलर चेंज झाला आहे की मग ते टमॅटो टाकून दिला. टमॅटोला छान असं थोडासा मेल्ट झाला की त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ना, सुके मसाले मी सर्व ते ॲड केले आहे, जसं तिखट, हळद, मीठ आणि आपला गरम मसाला आणि नेहमीप्रमाणेच आपला धनिया पावडर आणि मसाले, हळद आणि मीठ थोडंसं कमी ॲड केलं कारण की मी ते आधीच लावलं होतं त्याला. तर हे झालं आहे. मसाले छान परतून घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला 2 मिनटं परतून घेतल्यानंतर जी आपली भाजी मी तुरी जे उकडलेले होत्या ते त्याच्यामध्ये सोडून दिलं आहे. आणि हा जे एक बटाटा जो बॉईल केलेला होता मी तो कट करून साईडला ठेवला आहे. तर चला ते सर्व एकत्र करून घेतले आणि जे आपले तुरी होते ते टाकल्या. तर छान अशी आपली भाजी इथं तयार झाली आहे. म्हणजे सकाळच्या भाजीपासून त्याच्यामध्ये एक आलू टाकला, तर बघू शकता एक नवीन काहीतरी बनलं आणि छान झालं, वेस्टही झालं नाही. तर कसं ते मला फ्रीजमध्ये पुन्हा स्टोअर करून ठेवावं लागलं असतं, त्याच्यापेक्षा म्हटलं ठीक आहे हेच बनवूया. आणि कसं बरेच महिन्यानंतर बनवली, त्यामुळे ते खूप छान वाटलं. कारण की 2-3 दिवसानंतर एखादा व्यक्ती कसं बोर होते तेच ते, त्याच्यामुळे मग काय हे बऱ्याच कालावधीनंतर आमच्याकडे बनलं. आणि रुने ती भाजी बघून बघू शकता तिचा बाहेर डान्सच आला आहे आणि तिला ही भाजी आवडली. मग तिला सकाळ दुपार संध्याकाळ दिलं तरी ते आवडीनं खाईल. आणि तर मग पटकन मी घेतल्या पुऱ्या बनवायला. तिलाही बोर होती पण ती येत जात राहते. पण ज्यावेळेस काहीतरी मी तळण वगैरे काढत असते किंवा तेलाचे पदार्थ बनवते तर तिला मी जवळजवळ खूप दूर ठेवते, जवळजवळ तर खूप दूर, कारण की मलाच खूप भीती वाटते. त्याच्यामुळे मी तिला किचनमध्ये येऊच देत नाही आहे. तर चला आता तर माझ्या पुऱ्या जे आहेत ना मी ते बनवून घेतलं आहे. आणि नवीन वर्ष त्यामुळे गोडधोड काही बनवायचं होतं, पण हे पण नव्हते, त्याच्यामुळे हे नसल्याने नाही काय एवढी इच्छा काही होत नाही आपली. असं मला वाटते प्रत्येकांना आवडत असेल, कारण की एकटीसाठी स्पेशली आपल्या एकटीसाठी तर स्वतःसाठी आपण बनवू शकत नाही. त्यामुळे मग ते बाहेरूनच मी श्रीखंड मागवली. पुरी होती, श्रीखंड होती आणि पुरी श्रीखंड असला आणि जेवणाचा बेत. चला तिथं म्हणजे पुरी वगैरे बनवून झाल्या, चला तर प्लेटा बनवायला घेते. आणि श्रीखंड आणि पुरी असली म्हणजेच खरंच खूप छान असं वाटते. आणि सिम्पल जेवण होतं पण खूप भारी बनलं होतं. आणि चला तर मी किचनचा बटा जो आहे तिथं लगेच हातोहात तो साफ करून घेतला. म्हणजेच कसं की आपला तिथं वेळही वाचतो आणि निवांत आपण असं जेवण करू शकतो. म्हणजे कामं राहिलं ना अर्धं माझं किचनमध्येच राहिलेलं असेल, तर मला असं वाटते प्रत्येक गृहिणीला असंच वाटत असेल की किचन जेव्हा क्लीन झालं तेव्हाच खूप छान आणि प्रसन्न असं वाटते. नाही तर असं वाटते डोक्यावर किती असं आपल्या टेन्शन आल्यासारखं किंवा खूप जास्त असा भार आहे असं वाटते. तसं मला स्वतःला असं वाटत असते, कारण की मी किचन क्लीन केल्याशिवाय मला रात्रीची झोपच लवकर येत नाही. तर ते कितीही काही झालं तर माझं ते किचन जे आहे ना ते क्लीन होणारच. त्याच्यामुळे म्हटलं चला इथे जेवणाच्या प्लेटा वगैरे त्यातनं बनवून घेतल्या आणि जेवण करायला घेणार आहोत आता. आणि तुम्ही काय म्हणाल नवीन वर्षाला तेही मला सांगत चला. तर चला आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर बाय बाय.